एका गरीब कुटुंबातील रुग्णाचं निधन झाल्यानंतर 18 तासापेक्षा जास्त काळ हा रुग्णाला हॉस्पिटलने आपल्या ताब्यात ठेवलं, कारण त्यांच्याकडे बिल देण्यासाठी पुरेसा पैसा नव्हता. 10 लाखाचं इन्शुरन्स त्यांच्याकडे होतं, तरी पण रुग्णालयाने बिल जास्त काढलेलं आहे. त्यामुळे अद्यापही त्यांनी 18 तास होऊन गेले तरीसुद्धा त्यांनी रुग्णाला परत केलेलं नाही आहे. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही नागपूरच्या त्रिमूर्ती नगरला Viveka Hospital आहे, त्या हॉस्पिटलमधली ही घटना आहे. अमरावतीचं एक गरीब कुटुंब नागपूरला येते आणि खाजगी रुग्णालयात स्वतःला ॲडमिट करून घेते. त्या रुग्णालयाचं नाव आहे Viveka Hospital. त्या रुग्णाकडे 10 लाखाचं इन्शुरन्स होतं, त्यामुळे त्यांनी रुग्णाला ॲडमिट करून घेतलेलं आणि 15 दिवसापासून म्हणजे 3 जूनला त्यांनी ॲडमिट केलं. 3 जून 2025ची ही गोष्ट आहे. 15 दिवस होऊन जातात, क्रिटिकल कंडिशनमध्ये तुमचा पेशंट आहे असं सांगल्या जाते आणि त्याचं ट्रीटमेंट सुरू असते. ज्यावेळेस त्याला ॲडमिट केलं होतं त्यावेळेस रुग्णाच्या घरच्या लोकांनी सांगितलं होतं की आमच्याकडे 10 लाखाचा विमा आहे, 10 लाखाचा इन्शुरन्स आहे आमच्याकडे. तर मॅनेजमेंटने म्हटलं ठीक आहे, आम्ही तुम्हाला ॲडमिट करून घेऊ. आणि त्याने जेव्हा विचारलं की वॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन त्यांना करायचं होतं आणि त्यांनी विचारलं की किती खर्च येईल, तर त्यांनी 8.5 लाखाचा खर्च सांगितलेला. आणि कुटुंब निश्चिंत होतं की आपल्याकडे तर 10 लाखाचं इन्शुरन्स आहे, तर आपण आरामात इथे ट्रीटमेंट घेऊ शकतो. आणि त्या हिशोबाने त्यांनी तिथे पेशंटला ॲडमिट केलं. 10 लाखाचं इन्शुरन्स असताना देखील त्यांचं बिल 16 लाखाचं काढण्यात आलं. 15 दिवस त्यांचे जे पेशंट होते ते 15 दिवस क्रिटिकल कंडिशनमध्ये तिथे होतं आणि त्यानंतर जेव्हा ते मरण पावलं तेव्हा ते म्हणतात की बिल तुमचं 16 लाखाचं झालेलं आहे आणि तुम्ही आम्हाला उर्वरित पैसे द्या. गरीब कुटुंब असल्यामुळे त्यांच्याकडे पैसे तर नव्हतेच आणि त्यांनी इन्शुरन्स केलं होतं की आपल्याकडे पैसे राहणार नाही आणि इमर्जन्सीमध्ये जर आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर आपल्याला इन्शुरन्स कामात येईल, या हिशोबाने त्यांनी इन्शुरन्स केलं होतं आणि इन्शुरन्स 10 लाखाचं होतं. हे मॅनेजमेंटला, हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटला माहिती असताना सुद्धा त्यांनी त्यांचं बिल 16 लाखाचं काढलं. गरीब कुटुंब आता 16 लाखाचं बिल देणार कुठून? त्या मुलाने सामाजिक कार्यकर्ते त्यांना फोन केला, 112वरती प्रतापनगर पोलीस स्टेशनला फोन केला, तिथून पण पोलीस आलेले आणि त्यांनी चौकशी केली. पोलिसांनी मॅनेजमेंट कडे गेले ते आणि त्यांना विचारलं की काय कशी परिस्थिती आहे. आधी तर त्या मुलाला विचारलं की तुझे बाबा ॲडमिट होते, काय झालं आता तू सांग मला, म्हणजे असं पोलिसांनी विचारलं. तेव्हा ते म्हणाले की आमचं इन्शुरन्स 10 लाखाचं होतं आणि आम्ही निश्चिंत होतो की 8.5 लाखापर्यंत आमचं होऊन जाणार आणि आम्ही आपल्या पेशंटला घेऊन अमरावतीला जाणार. आमच्याकडे पैसे नाही आहेत, आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो आणि आम्ही एवढे पैसे नाही देऊ शकत. पण हॉस्पिटलने इतकं जास्त पैसे आकारलेले आहेत की आमच्याकडे काही ऑप्शनच नव्हतं पोलिसांना सांगण्यापलीकडे. पोलीसवाले आले, पोलिसांनी मध्यस्थी केली. त्यानंतर मृतदेह हे कुटुंबाच्या स्वाधीन करण्यात आलं. त्याआधी मॅनेजमेंट म्हणालं की तुम्ही कुठे पण जा, कुणालाही बोलवून आणा, आम्ही पैसे घेतल्याशिवाय मृतदेह देणार नाही. त्या तिथे नातेवाईकांचे जे काही म्हणजे नातेवाईक आणि त्यांच्यासोबत काही लोक होते रुग्णांच्या सोबत, तर तिथे काहींनी गोल्ड घातलं होतं, काही चारचाकींनी आलेले होते. तर मॅनेजमेंट म्हणालं की तुमच्याकडे जे सोनं आहे ते विकून तुम्ही द्या, तुमच्याकडे गाड्या आहेत ते विकून तुम्ही आमचे पैसे परत करू शकता. असं संवेदनहीन पद्धतीने हॉस्पिटलचे लोक बोलत होते. त्यामुळे आधीच दुःखी कष्टी कुटुंब आणि त्यातल्या त्यात जर अशा पद्धतीने वागवल्या जाईल तर निश्चितच रुग्णांना आणि रुग्णाच्या कुटुंबाला हे दुःख होणं स्वाभाविकच आहे. कारण प्रेत झालं होतं आणि त्या प्रेताला नेण्यासाठी एवढा व्याप त्या लोकांना सहन करावा लागत होता. 18 तास होऊन गेले होते. धार्मिक अंत्यविधी ज्या असतात त्यासुद्धा पार पाडू द्यायला हे लोक तयार नव्हते. म्हणाले की आधी आमचे पैसे पे करा, त्याच्यानंतरच तुम्ही तुमच्या पेशंटला घेऊन जा. पण प्रतापनगर पोलीस स्टेशन जवळ होतं आणि प्रतापनगरचे पोलीस तिथे आले, त्यानंतरच त्यांनी मृतदेह परत केला. ही एक व्यक्ती किंवा कुटुंबातील घटना नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेतील दडपशाहीचा चेहरा दर्शवते. गरिबांना कुठेही न्याय मिळत नाही. विमा असून सुद्धा त्यांना त्याचा फायदा बरोबर दिला जात नाही आणि मृत्यूनंतरही त्यांना शांती मिळत नाही. अशा नवनवीन घटना ऐकण्यासाठी तुम्ही Social Worker Sujata ला सबस्क्राईब करू शकता. त्यात तुम्हाला नवीन घटना ऐकायला मिळतील, जिथे सत्य असते पण त्याच्यावरती विश्वास करणं कठीण असते.